देवाने एखादी डोळा उघडला तर दोन तीन लेकरं होईल काय
पहिलेच आहेत पाच सहा मला बाबा. बाबा, पहिलेच आहेत की मला पाच सहा.
आशीर्वाद, देवाचे सगळं माय बहिणीचा आशीर्वाद काय की.
पहिले पाच सहा आहेत लग्नाच्या पहिलेचे. आता कसं करू?
आपल्या इथं डॉक्टर आहेत, MM डॉक्टर.
बरं बाबा, हुंडा काय आहे?
हुंडा काय नाम आहे ते एक 50 तोळे आपण लेकरावर सोनं घालतो.
हा.
आपल्याला काय नवा कपडा धारजा नाही.
बरोबर आहे बाबा.
धारजा नाही.
बरोबर, बरोबर.
करायला आपलं काय धारजा नाही.
वांग्याचे देठ काढून वांग्याची भाजी करायला.
काहीतरी चांगलं स्वयंपाक चांगलं करू.
हा, वांग्याचे देठ बी जमणार, धारजन नाही.
हा.
वांग्याचे देठ धारजन नाही, आलूची भाजी धारजन नाही.
काय धारजन नाही, सोडा धारत धारजन नाही.
मुगाची डाळ, तुरीची डाळ, ते बी धारजन नाही.
आम्हाला घ्याय येतं काही द्याय येईना आमचं येत आम्हाला.
हा, घेता किती घेता, गाड्या भरून द्या.
त्याला दसच जायना बघा, पुष्कळ देत्या, त्याला दसच जायना.
मग जमले की बाबा?
हा, जमलंय मग.
हा?
जमलंय म्हणजे.
पक्का?
हा, इथं जंगम आहे महाराज.
आता महाराज कोणी असलं तर आमचं लग्न झालं मग बाबा.
त्यावेळी आहे नवरदेवचा मावळा.
नवरीकडे होता का?
ऐका, मावळा गेला की हो.
ऐका, नवरदेवचा मामा नवरीकडे थांबा आणि नवरीचा मामा नवरदेवकडे थांबा.
हा. कस कसं जमते हो?
नाही, नाही, आमच्याकडे पण धारजन नाही.
असं की, हा, बरोबर आहे, बरोबर, हो. अरे उद्या हो. अरे कधी उद्या, उद्या पब्लिकला जेवायला वेळ होणार नाही.
ऐका बाबा, आणि ऐका, ऐका, लग्न झाल्यावर पब्लिक कोणीही जाऊ नका.
हॅलो.
जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि ऐका, आपलं घर आहे गावाच्या आसपास, खेड्याच्या बाहेर, तरी त्या लग्नाला जाऊन छप्पर आहे बघा आमचं, छपरीमध्ये येऊन जेवावं. छपरीमध्ये जिकणे नाहीत, काय नाहीत, वरून गवतच आहे. आणि सर्वांनी जेवून जावं ही सर्वांना म्हणत्या.
ऐका, खानापुरात जेवण आहे. हो, शेळगावला पाण्याची व्यवस्था आहे.
खानापूरला जेवण, खानापूरला जेवण.
हा, खानापूरला जेवायची व्यवस्था आहे.
शेळगावला तंबूला गाड्या उभ्या टाकल्या तर बसून जावं.
शेळगावला पाण्याची व्यवस्था आहे. बसून जावं, येण्या जायला फ्री तुम्हाला.
फ्री, फ्री.
हा.
आणि अजिबात पैसे देऊ नका, गेल्याशिवाय राहू नका.
राहू नका, राहू नका.
बाबा.
हा, लगन कसं लावायचं लगन?
आता लगन. हा.
जोऱ्यानं लावू, मग काय टेन्शन घेऊ? देवानं आपल्याला काय
बाबा, हा, लग्नामध्ये मारतात बघ.
कसं करू मग?
मारतात लग्नामध्ये, मारतात.
मारणार, मारणार.
मारणार. हा, चला, अक्षदा सर्वांना आलं पाहिजे.
काय तिकडे?
सर्व
अक्षदा रे, आता तिकडे पोहोचत नाही तो.
नवतरुण बांधवाला विनंती आहे की सर्व माता बहिणींकडे अक्षदा द्यावं आणि तसेच वडीलधाऱ्यांनी सर्वांनी अक्षदा घेऊन शांत चित्ताने आम्हा दोघांवर अक्षदा टाकावं. मंगलम सावधान. आली लग्न घडी करा परवडे, बांधा जरीची गुढी, हरली वाद्ये वाजती चवघडी, फुले तडतडीत उडती, कुर्यात सदा मंगलम सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं कुर्यात् सदा मंगल शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल मंगल सावधान शुभ मंगल मंगल सावधान शुभ मंगल मंगल सावधान सावधान. सासरलाडी बहीण निघाली, सासरलाडी बहीण निघाली भावाची लाडी, नेसली मायरची साडी, नेसली मायरची साडी, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली मायरची साडी, नेसली मायरची साडी, सासरली अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणे गाती, राम जानकी कृष्ण वल्लभा, राम जानकी कृष्ण वल्लभा, जोडी शोभे, नेसली मायरची साडी, नेसली. ए सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाले, भावाचे लाडे, माहेरचे साडे. लय दूर चलो बाबा, लय दूर चलो. हा. जा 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 बाबा, बाबा, बाबू, बाजी, बाजी. जा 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 जा.
बाया बाया लय लाडकी पोरगी, काय करा, पाणी उडालंय, काय करा. तुला उद्या मायला वाटलं होतं नको, मला आता किती मग जाणार जाई तू.
दादा ऐका, आता नाव सांगायचं आहे तरी सर्वांनी
माय सगळ्या माय बहिणीला हा, नाव सांग.
हा घेतो आता माहेरला चला, हा? सासरला चला. सोन्याचं टरबूज, चांदीचे बिया, सोन्याचे टरबूज, चांदीचे बिया, माझ्या नवऱ्याला पिक्चर दाखवतो मैंने प्यार किया.
नाही बरं नाही, बरं नाही, नाही बरं सांगलं नाही.
ऐका, बाळूमामाच्या तळावर, बाळूमामाच्या तळावर ठेवले होते खिसणी, बाळूमामाच्या तळावर ठेवले होते खिसणी आणि डुकराने दिले ढुसणी. तर आमचे कारभारी हागाय गेले, आमचे भाऊजी हागाय गेले तर त्याला डुकराने दिले ठुसणी.
बापू हुशारी ना नाटक आटी घालशील नाही तर तुझं.
त्याला येते की बाबा, काय तर बोलायला तर येते की बाबा.
ऐका, सोन्याची साखळी चांदीने गुंतली, माझ्या येईच्या तोंडात मांजरी उठली. चंद्र वाढलं तुला बापू, तुझ्या मायच्या पोटाला दही लागू दे.
बाबा येणार लय
पुढे कसं कसं करते की म्हणून मला काय गॅरंटी नाही. शौचाला निघाल्या बरं होतं, दोन तीन लेकरं झाले की तुमच्या कुठे राहतात.
ऐका, थोडस ऐका. गवळ्या घरी बोंबट उठला माठ तयाचा, गवळ्या घरी बोंबट उठला माठ तयाचा, फोडू नका हा माठेमध्ये पडला दह्यात, हा माठामध्ये होता दही, दह्यात झाला दूध, दुधात पडली माशी आणि माझ्या नवऱ्याचे चार बहिणी पकाल्या म्हशी.
पडली अक्षदा डोईवरती, सनई चौघडा सांगे गाते. पडली सासरलाई बहीण निघाली, सासरलाई लेक निघाली, मावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासरलाई बहीण निघाली, सासरलाई बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. पडली अक्षदा डोई वरती सनई चौघडा गाणे गाती, सनई चौघडा गाणे गाते, सनई चौघडा गाणे गाते. राम कृष्णा हरी गोविंदा, राम कृष्णा हरी गोविंदा, नेले माहेरती बहीण निघाली सासरलाई बहीण.